अर्थ द्यायला ते दिली होती, पण ते रद्द करायला लावलं. पुन्हा मग आम्ही दुसरी जागा पाहिली. ती जागा त्यांना पोलिसांना वाटलं का इथं जर हे गेले तर मग आपला प्रॉब्लेम होईल. पुन्हा त्यांनी सांगितलं की जुनीच जागा तुम्ही घ्या. म्हणजे आम्ही चार आतापर्यंत पत्र दिले, स्मरणपत्र, मला परवानगी द्या म्हणून महासभेची, त्यांनी परवानगी दिली नाही आणि तेच तिकडे काळ्या करतो. म्हणजे मला वाटते पोलीस डिपार्टमेंटच्या हातीच आता बीजेपीचा झेंडा द्यावा लागेल त्या आयुक्ताच्या. हे घे बाबा बीजेपीचा झेंडा आणि आता पोलिसाचा झेंडा काढून हा झेंडा घेऊनच काम कर, अशी अवस्था आहे. इगतपुरीचे शेतकरी आलेले आहे, सकाळी भेटले ते. त्या तालुक्यात, इगतपुरी तालुक्यात फक्त वीस टक्के जमीन शिल्लक राहिली शेतकऱ्याची, म्हणजे वीस टक्के, म्हणजे पूर्ण तालुक्यात जर चाळीस हजार हेक्टर जमीन असेल तर त्याच्यातली पस्तीस हजार हेक्टर जमीन सगळ्या कंपनीला वाटून दिली शेतकऱ्याची, शेतकऱ्याजवळून काढली. पहिला तालुका आहे हा maharashtra तला, शेतकऱ्याची एकही जमीन त्या तालुक्यात एकही एकही हेक्टर राहणार. आणि आता कुंभमेळाव्यात अर्धी उर्धी जमीन घेऊन घेणार शेतकरी उपाशी, म्हणजे शेतकऱ्याला मारूनच काही करायचं आहे. शेतकरी हा मारासाठीच ठेवला आहे गव्हर्नमेंट.
कांदा उत्पादक शेतकरी पण याच्यात उद्ध्वस्त झाले.
कांदा उत्पादक असेल सगळेच घेतले. आम्ही जेव्हा maharashtraभर फिरलो ना तर हापूस आंब्यापासून कांदा उत्पादक, केळी उत्पादक, काजू उत्पादक. मी चौथ्या वर्गात काजू खाल्ले होते, मला वाटलं बम सुखी राहत असेल हा शेतकरी, तर तो इतका दुखी आहे. म्हणजे कोकणात गेल्यावर माहीत पडलं, तिच्या वाड्यात गेलो, तिथे शेतात गेलो, काही कोणी चांगलं नाही. कोणताही ऊसवालापासून तुमचा सोयाबीन कोरड होतं त्याच्यापेक्षा मरतो हो. आता पाणी जास्त आलं तरी मरतोय तो, नाही आलं तरी मरतोय. दूध उत्पादक शेतकरी आहे.
आता जी मदत भाऊ भाऊ आता जी मदत जाहीर झालेली आहे त्या मदतीमध्ये विविध निकष टाकण्यात आले. समजा कर्जमाफी जाहीर झाल्यावरही अशा कठोर काही निकष टाकले तर ते मान्य असतील का?
नाही नाही, कठोर माझं काय म्हणणं आहे का जो ज्याच्या जो नोकरीवर आहे त्याला देऊ नका असं म्हणणं आहे. नोकरीवाल्याला द्यायची गरज नाही आहे. जो मोठा उद्योगपती आहे
सरकार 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 तिकडं.
अजितदादाला कर्जमाफीची गरज आहे का? बच्चू कडूला गरज आहे का? नाही आहे. मला सत्तर हजार रुपये महिना रिटायर झाल्यावर आमदारकीचा भेटतो, मग मला गरज नाही आहे ना. म्हणजे माझं काय म्हणणं आहे का गरीबातल्या गरीब शेतकऱ्यापर्यंत ते गेली पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. पण ते आमचे बावनकुळे फार्म हाऊस फार्म हाऊस म्हणतात, आता लोक शेतातच घर बांधतात पश्चिम maharashtra त अर्धे अर्धी, म्हणजे शेती करायसाठी. त्यांचा वेगळा काहीतरी अर्थ होता, त्यांना आम्ही ते समजून सांगू का हे घरच आहे, हे लीडर लोकांसारखं ही वेगळी अवस्था नाही आहे.